काम काँग्रेसने केलं. बाबासाहेब म्हणता काँग्रेस हे जळकं घर आहे, त्याच्यापासून सावध राहा. आणि म्हणून मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान बना रहेगा, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि म्हणून कुणावर विश्वास ठेवू नका. येतील तुमच्याकडे, परंतु तुमचं 5 वर्षाचं पुढचं मुलाबाळांचं आयुष्य, तुमचं आयुष्य सुखी झालं पाहिजे. कारण आम्ही ज्येष्ठांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण सुरू केली. इकडे काय भरले की नाही फॉर्म तुम्ही? त्या योजनेमध्ये तुम्हाला देशभरामध्ये कुठेही जाता येतं, सर्व धर्मियांसाठी आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन. त्याचबरोबर इथं रिटेवाडा उपसा सिंचन ते देखील पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करेल. सर्वेक्षण करण्याचा आदेश आपण दिलेले आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही मागण्या दिग्विजय बागल यांनी रोजगार, शिक्षण, आरोग्य यंत्रणा उभी करताय तुम्ही, त्याला मदत करू. ताकद माझी पूर्ण तुमच्या मागं आहे उभी. मी एकदा ताकद देतो तो पूर्ण ताकद देतो. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे की हे सगळे मंगेश MIDC आहे, अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय आहे, कुर्डू येथील बेंद ओढा पाणी प्रश्न आहे, करमाळा केळी संशोधन केंद्र आहे, आदिनाथ सहकारी साखर कारखाना, मकाई सहकारी साखर कारखाना यांना पण आपल्याला मदत करायची आहे. आणि करमाळा शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तोही सोडवायचा आहे. धरणग्रस्तांना पर्यायी जमिनी वाटप झाल्या नसतील त्यांचा हक्क देखील कोणी मारणार नाही, तोही देऊ. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे. मी दिग्विजय जर कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहिलो नसतो तर 50 आमदार सत्तेवर लात मारून माझ्यासोबत आले नसते. 50 आमदार माझ्यासोबत आले, काही विचार नाही केला. 8 मंत्री होते त्याच्यात, मंत्रीपद सोडून दिली, कारण शिवसेना वाचवायची होती, धनुष्यबाण वाचवायचा होता, बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे होते. आधीच्या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री यांनी बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले, धनुष्यबाण गहाण टाकला. आणि बाळासाहेबांनी कमावलेला धनुष्यबाण जर आपण धाडस केलं नसतं तर त्यांनी कधी विकून टाकला असता. तो वाचवला, शिवसेना वाचवली. आज शिवसेनेचा भगवा त्याच्या धनुष्यबाण दिसतोय, याच्यासाठी आम्ही मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि जीवाची बाजी लावली. काय होईल याचा परिणामांचा आम्ही विचार केला नाही. लढू आणि जिंकू हा निर्धार आम्ही केला. आणि त्यावेळेस 2-2.25 वर्षापूर्वी आमचा लढा, आमचा उठाव, आमची क्रांती फक्त राज्याने नाही, देशाने नाही, तर जगभरातल्या 32 देशाने बघितली. 32 देशांनी त्याची नोंद घेतली. कोण आहे एकनाथ शिंदे? त्यामुळे चिंता करू नको, तुझ्या पाठीशी एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने भक्कमपणे उभा आहे. या करमाळ्याचं नंदनवन करा, या करमाळ्याचा विकास करा, या करमाळ्याला या ठिकाणी विकसित करा. मला माहित आहे, पूर्वी 2.5 वर्षात 10-10, 20-20 कोटीसाठी लोकांना एवढ्या चकरा मारायला लागायच्या, एवढं प्रयत्न करायला लागायचे. पण एकनाथ शिंदे महायुती सरकार आल्यावर एकेकाच्या मतदारसंघात 1,500, 2,000, 3,000 कोटी रुपये देण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलंय विकासासाठी. आणि म्हणून मी दिग्विजयला मनापासून शुभेच्छा देतो. दिग्विजयचं अभिनंदन करो, अभिनंदन करो. सगळ्यांनी हात वर करून सांगा, दिग्विजय आणि आपली लाडकी बहीण मिनल साठे यांच्यासाठी सगळ्यांनी हात वर करून मला अभिवचन द्या की रेकॉर्ड ब्रेक मताने, विक्रमी मताने आपण यांना विजयी करणार. आणि फटाके तर दिवाळीत वाजले, काय ठेवलेत की नाही बाकी? 23 तारखेला आपल्याला छोटे मोठे टिकल्या, आपल्याला ॲटम बॉम्ब फोडायचा आहे, विजयाचा ॲटम बॉम्ब. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी बघा, मनापासून काम करा. मागच्या लोकसभेत गाफील राहिलो आपण, असं गाफीलपणा चालणार नाही. एक एक मत मत महायुती सरकार आणायचं ना परत. शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली आहे, लाडक्या बहिणी योजना, लाडक्या भाऊ योजना, मुलींचं शिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना सगळं चालू ठेवायचं आहे ना.
मग महायुतीचं कोणाला आता ज्यांनी विरोध केला ते तुमच्याकडे येतील, आम्ही हे देतो ते देतो, फसवायला येतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. तुमच्या शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवा. मी आपल्यातला आहे, आपल्यातलाच एक आहे, त्यामुळे जे बोलतो ते करून दाखवतो. कारण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे फिरवायचा नाही, हे बाळासाहेबांनी आणि आनंद दिघे साहेबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, 20 तारखेला तुम्ही थोडासा वेळ द्या आणि त्यानंतर 5 वर्ष दिग्विजय बागल आणि मिनल साठे तुम्हाला सेवा करायला वेळ देते आणि त्यांच्या पाठीशी हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने उभा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या 244 करमाळा माढा मतदारसंघाचे आपल्या सगळ्यांचे माहिती.